तर मग आमचं बीचचं रिसॉर्ट.
हा बघा आमचा स्टे आणि लागूनच डायरेक्ट कर्ली रिव्हर आहे. आणि आज आमचा तिसरा दिवस आहे, शेवटचा. आम्ही आज जाणार आहे स्कुबा डायव्हिंग करायला. बस सकाळचे आठ वाजलेत आणि हा व्ह्यू आहे आमच्या हॉटेलमधून. आज भारी वाटतं बघा, सकाळचा परिसर किती भारी वाटतंय. हा स्टीम आहे लेफ्ट साईडला, गरम पाणी करण्यासाठी वापरतात तो. कुऱ्या टाकायचे आणि मग ती गरम पाणी होते. आणि हा असा होमस्टे आहे, खाली पूर्ण वाळू आहे. आणि आता बघा मासे बघा किती भारी, काळे मासे पूर्ण एकदम जवळच. आणि पाणी एकदम क्लीन, एकदम क्लीन पाणी. असं वाटतं त्याच्यात एक जंप मारून येऊ पाण्याची. माझ्याने राहत नाही उडी मारल्याशिवाय. एकदम शांत अशी सकाळ, मस्त पायपासून झोपाळा, नारळाची झाडांच्या खाली वाळू पायाशी, बाजूला कर्ली रिव्हर, एकदम पीसफुल, एकदम पीसफुल. मी झाडं दाखवायला आलो एवढ्या सकाळी. हे बघा, तुम्ही बोलशाल ती झाडा, सर्व झाडा इथं त्यांनी लावलेत सुंदर काकाने. एकदम सुंदर असं डेव्हलप करून ठेवलंय त्यांचं घर. हे बघा सर्व झाडं. आणि हे काही आहेत जेवणाचे रेट्स. इथे जेवण स्वस्त आणि घरगुती जेवण आहे. हे बघा, नाश्त्यासाठी आम्ही मागवली आंबोळी. एवढा छान व्ह्यू, हातात आंबोळी आणि नारळाची चटणी.
आमचा स्टे.
नाही नाही सिरियसली परफेक्ट बसली. तर काढ कशी काढायची.
हे घे, ह्याच्यात काढ.
हॅलो.
सुटलंय.
सिग्नल द्यायचा आहे आणि अजून खाली जायचं आहे म्हणजे डीपमध्ये जायचं असेल तर असं सिग्नल द्यायचं आहे तुम्हाला. आता तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे? तोंडाने श्वास सोडायचा आहे, तसाच रिटर्न करायचा आहे. तुमचे डोळा आणि नाक असे पूर्णपणे पॅक असणार आहेत आता. ओके ना? आता आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे? हे बघा, हे दोन पॉईंट दिसत आहेत तुम्हाला, दिसत आहेत का?
हो.
आपले साईडचे दात आहेत ना, त्यामध्ये चावून पकडायचे. हे बघा असे
हो.
ओढायचं आणि त्यामध्येच रिटर्न सोडायचे. तुमचे ओठ ना एका जागेवरती ठेवायचे, ओठ पाठे पुढे करायचे नाही. ते बघा असेच ठेवायचे. ओठ जर तुम्ही पाठे पुढे केला तर तुमच्या तोंडामध्ये पाणी जाणार आहे. तोंडामध्ये पाणी गेल्यानंतर घाबरायची गरज काही नाही आहे. ओठ घट्ट ठेवला तर पाणी तुमच्या इकडनं निघून जाणार. कळलं? तोंडामध्ये पाणी गेलं तर अजिबात काही घाबरायची गरज नाही. तुमच्या बरोबरच आम्ही असणार. प्रत्येकासोबत एक गाईड कंपल्सरी असतो, तो तुम्हाला सोडून कुठे जाणार नाही. ओके ना? एकदा शेडीवरून तुम्ही खाली उतरलात, आम्ही तुम्हाला जॅकेट लावले. समजा तुम्ही डायव्हिंग कॅन्सल केलं तर त्याचं रिफंडेबल आणि रिप्लेसमेंट काही होणार नाही. ओके ना?
हो.
तोंडाचा फक्त खाली, जरासं खाली असे हात ठेव. बोट खाली, श्वास सोड आणि घाबरू नको, काय होणार नाही. श्वास सोड जरा, ओढ घट्ट ठेव. ओठ एका जागेवर ठेवायचं. सोड श्वास. तसंच रिटर्न कर. पकड नाही तुला, वरच राह, घाबरू नको. ओढ आणि हा जरा.
व पोवाची भरपूर आवड असल्या कारणाने मला राहवलंच नाही गेलं. बाकीच्यांचे स्कुबा डायव्हिंग होईपर्यंत मी आपला डायरेक्ट उड्या मारत बसलो पाण्यात आणि पोहत बसलो. भरपूर मजा आली. पाणी भरपूर क्लिअर, आतलं पूर्ण दिसत होतं आणि भरपूर मासे सर्व. हे बघा कसं पोहत आहे. <laughs>
एवढं.
आमच्या हॉटेलच्या इथं पण जी होडी होती तिथून मला पण उडी मारावीशी वाटली, तर मी डायरेक्टली उडी मारलो तिथं. आणि हे बघा पोहते खोल समुद्रात मस्तपैकी होडीवरून उडी मारून नदीकाठी येत होतो. हे बघा, भरपूर सुंदर. पोहण्यात भरपूर आनंद येत होता कोकणात.
आता आज आहे दिवस दुसरा आणि दुपारचे वाजले आता तीन. मस्त स्कुबा डायव्हिंग वगैरे केली आणि आता चाललोय पहिला जेवायला. जेवायला लय लेट झालं आहे. जेवल्यानंतर आमचं प्लॅनिंग तर चालू आहे सर्वांचं की निवती बीचला जायचं, निवती बीच सनसेटसाठी, कारण की आम्ही संगम तर बघून झालो. आता मग अशी स्कुबा डायव्हिंग केली तेव्हाच संगम बघून गेलं. तर जर जमलंच तर इव्हनिंगला संगम भेटू शकतो असं मला तर नाही वाटत. पण आता जाता जाता आम्हाला चिपी एअरपोर्ट लागेल, त्या रूटने ॲटलिस्ट एक तासाचा प्रवास आहे.
बघूयात कसं होतं. आणि वातावरण बघा इकडचं, ऊन तर आहे. स्टे एकदम आंब्याची झाडं, नारळाची झाडं आणि खाली वाळू, पूर्ण वाळूतून चालतंय, पूर्ण वाळू वाळू. असं काहीतरी सिनेमॅटोग्राफी करत वाड्यात वाड्या. आणि भोजनालय इथं फिशिंग चालू दिसतं तुम्हाला. फिशिंग चालू आहे, फिशिंग जे माझ्याकडे आहे, रॉड फिशिंग. आणि भोजनालय आणि आंबोले वेज थाली आणि कोकण. आता पहिले जेवून घेऊया. चिकन, चिकनचा रस्सा, सोलकढी, कांदा, चपाती आणि हा व्ह्यू मस्त वाला. आता आम्ही पोहोचलोय निवतीला. हम्म असं काहीतरी निवती फोर्ट आहे बघा, स्वीट वॉटर लेक असं.
हो, that's a photo. That's the photo.
परतीचा प्रवास आम्ही करतोय, होमस्टेला चाललोय. बघा नारळाची झाडं किती आहे. गावातून हा रस्ता होता निवती फोर्टचा. बघा किती गावागावातून रस्ता, इथल्या गावातून, आणि एकदम आळी बोलतात ना आळी, पहिल्यातल्या गावातलं जे आळी, छोटासा रस्ता, छोटासा रस्त्याच्या गावातून मस्त. हा आमचा ग्रुप चाललाय पुढे बाईकचा, आणि मी कॅमेरा रेकॉर्ड करतोय सिंक मध्ये. रस्ता वन वे रस्ता आहे, पण एकदम गावातला रस्ता, गावाखेड्यातला सुंदर असं आहे बघा. संध्याकाळ होत चालली आहे, साडेसहा वाजल्यात. एवढा ग्रुप असल्या कारणाने काही आम्हाला चिंता नाही, म्हणून आम्ही एका लेनने चालवतोय.
असं काहीतरी बागडा फ्राय केलेला आहे. रसा, भात, दोन बागडे आणि सोलकढी, लिंबू. ठीक आहे, जेवूया. चला, अशा तऱ्हेने वाजलेत साडेसात. परतीचा प्रवास आम्ही करतो वेळी सकाळचे सात साडेसात वाजले. इथून आता मुंबई आहे चारशे सत्तर किलोमीटर ते पाचशे किलोमीटर. किती तासाचा प्रवास होतोय, कसा होतोय बघूया. असं वाटतं की कालच आलेलो. हा बघा पूर्ण आमचा स्टे आणि असा काहीतरी व्ह्यू मॉर्निंगचा. सुंदर असं मॉर्निंग.
एकदम पहिल्या स्टॉपला थांबलोय, भुर्जी पाव खातोय सध्या. भरपूर लांब.
थांबलोय मध्ये. आता पनवेल आहे चारशे किलोमीटर. अशी लोडेड बाईक आहे. रस्ते एकदम भारी आहेत, सुंदर असे रस्ते आहेत. चिपळूणला आहे ना आपण.
आम्ही स- आम्ही सर्वांनी विचार केला की आता जाता जाता परशुरामाचं मंदिर लागणारच आहे, तर तिथे जाऊया. मार्लेश्वरला जायचा विचार होता, पण मार्लेश्वरला भरपूर टाइम लागला असता, म्हणून आम्ही तिथे नाही गेलो, कारण की ऍटलिस्ट तिथे तीन चार तास गेलेच असते. मग आता परशुरामाचं दर्शन घेतो. आतमध्ये देऊळ बघा किती भारी आहे. हा एंट्रन्स आहे, हे बघा फोटो मस्त लावलाय. खाली पूर्ण ऍटमॉस्फिअर छान आहे. इथे बघा देऊळ. आतमध्ये रेकॉर्डिंग अलाउड नव्हती, तरी पण मी थोडस काढायचा प्रयत्न केला तुमच्यासाठी, पण ठीक आहे. हे बघा आणि मंदिराच्या बाहेरचा परिसर एकदम सुंदर आहे, स्वच्छ ठेवलाय त्यांनी, पूर्ण वेल मेंटेन करून ठेवलाय देव देवळाचा परिसर परशुराम. असं आमचं दर्शन झालं. आता आम्ही खेडला थांबलोय जेवायला. गाडी वॉश करतो तेवढ्यात भरपूर गाडी माखली आहे, तर एकदम चांगलं वॉश, डिझेल वॉश करायला सांगितलंय, जेणेकरून गाडी एकदम हलकी होऊन जाईल आणि तिला पण आराम भेटेल. आणि जेवायला बघा आम्ही हे मागवलंय, भाकरी, सोलकढी, कांदा, राईस, चिकन ग्रेव्ही, चिकन सुक्का. एकदम छान सुंदर जेवण.
आता ऑलमोस्ट झालेत दहा हजार त्र्याहत्तर किलोमीटर. आता इथून एक तास पकडा. आता आम्ही पालीला आणि या पालीचा रस्ता पकडणार आहे. तो जुना रस्ता लय खराब आहे, जुना रस्ता लय खराब आहे पालीवरून. मी तर सांगेन कोणी अवॉइड करा ते, नका जाऊ तुम्ही पण.
भरपूर वेळा जोशी वडेवाल्याचा बोर्ड बघितला, पण कधी टाइम भेटला नाही. आता आम्हाला टाइम भेटला तर आम्ही आता एकदा टेस्ट करूनच.
मिसळपाव. अच्छा.
आतापर्यंत ट्रिप संपलेली आहे आणि अकराशे एक्क्याण्णव किलोमीटर टोटल झालेले आहेत. तर आता ऑन अन ॲव्हरेज बघू शकता आणि ही गाडीची कंडिशन धुवून झाल्यानंतर.